नमो स्वामी राजं दत्तावतारं श्री विष्णू ब्रह्मा शिवशक्तिरूपं ब्रह्मस्वरूपाय करुणाकराय स्वामी समर्थाय नमो नमस्ते.
छान फुलं आले आहेत. सकाळी सकाळी बघते तर थोडे 2-4 फुलं मस्त आले होते. तर ते शेवंतीचे आहेत आणि काही झेंडूची पण फुलं आहेत तिथे. तर खूप सुंदर आलेत फुलं आज सकाळी. नमस्कार, सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आता आहे उद्याची तयारी लागली आहे. तर उद्या आहे महाशिवरात्र, त्यामुळे मी इथे पूर्वतयारी करत आहे. तर पूर्वतयारी करणे खरंच खूप गरजेचं असतं. तर बघा इथे मी जे काही देवाचं सामान जे असतं तर ते मी असे स्टोअर करते बॉक्समध्ये. जे हे बॉक्स जे आहे स्टोअर बॉक्स, तर मला डीमार्टमध्ये भेटलं होतं. तर खरंच खूप छान आहे तो, पण तुम्ही पण अशा गोष्टी साठी यूज करू शकता. कारण जे माझं तर मंदिर छोटं आहे, तर त्यामुळे माझं सगळं जे सामान देवाचं असतं तर ते तिथे ठेवता येत नाही, त्यामुळे मी अशा प्रकारे स्टोअर करते. तर इथे माझी महाशिवरात्रीच्या निमित्त हे सगळी पूर्वतयारी आहे. तर उद्या मला अभिषेक करायचा आहे, रुद्राभिषेक करायचा आहे, त्यामुळे मी ते बघू शकता इथे गळती आहे माझ्याकडे, ते ती काढलेली आहे. तर हे सगळे स्वच्छ करायचं आहे, त्यामुळे मी सकाळी सकाळी हे सगळं सामान काढलं, जेणेकरून आपल्याला उद्या काही गडबड होणार नाही. आणि उद्याची खूप सेवा मोठी असते, म्हणजे पूजा करायला खूप वेळ लागतो आणि आपल्याला सगळी सेवा करायची असते. तर तुम्ही पूर्वतयारी करणं खरंच खूप गरज असते. प्रत्येक सणाच्या दिवशी आदल्या दिवशी सगळी तयारी केली की आपल्याला काही विसरणार नाही, म्हणजे विसरत नाही. आणि आपण आदल्या दिवशी सगळी पूजेचं सगळं साहित्य जे आहे तर ते आपल्या देवघरात जे असतं ते जवळ ठेवायचं, म्हणजे जेणेकरून आपल्याला सगळी सोयीस्कर होते आणि आपल्याला पूजा करायला पण खरंच बरं वाटतं, बरं म्हणजे बरं होतं. तर इथे मी चौरंग काढला आहे. तर उद्या चौरंगावर कशी पूजा मांडायची आहे, त्यामुळे ती सगळी जागा स्वच्छ केली, खाली सगळं पुसून घेतलेलं आहे आणि छान असं झाडून काढून आपल्याला सगळी ही पूर्वतयारी केली ना की खरंच खूप छान प्रसन्न वाटतं. आणि जेव्हा मी हे सगळं साफ करते ना, खरंच मनाला खूप प्रसन्न वाटतं. जे सगळं झाडून वगैरे सगळं व्यवस्थित असलं ना की तर बरं वाटतं. आणि उद्या आहे महाशिवरात्र, तर महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला खरंच खूप खूप सेवा करा, कारण आपले शंकर भोलेनाथ आहे, तर त्यांची सेवा केल्यामुळे आपली लवकर आपल्याला प्रसन्न होणारे म्हणजे शिवशंकर आहेत, त्यामुळे आपले छान पूजा करा, आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतील हे नक्कीच आहे. उद्याची महाशिवरात्र हे खरंच चांगला मुहूर्त असतो म्हणजे खरेदी करण्यासाठी. आणि आपल्याला सगळ्यात मेन म्हणजे जे गोरगरीब आहेत तर त्यांना आपल्याला दान करायचं आहे. जेवढं शक्य होईल तेवढं दान करण्याचा प्रयत्न करा. आणि नक्की उद्या मंदिरात जाऊन आपल्याला शिवलिंगाचं दर्शन घ्यायचं आहे. जवळपासच्या मंदिरात जाऊन आपल्याला छान पूजा करायची आहे जमलं तर, कारण आपल्याला तर मंदिरामध्ये रुद्राभिषेक करणं जमत नसतं, तर त्यामुळे तुम्ही घरीच करा. घरी केल्यामुळे पण काही हरकत नाही आहे. तर नक्कीच उद्या रुद्राभिषेक करा. आणि जे रुद्राभिषेकचं जे पाणी तीर्थ म्हणजे जे अभिषेक केलेलं जे पाणी असतं तर ते आपल्याला सगळं घरामध्ये द्यायचं आहे. जे आजारी व्यक्ती आहे तर त्यांना नक्की द्या, त्यामुळे त्यांचं आजारपण दूर होईल. आणि जे काही मुलं आपल्या हट्टी असतात तर त्यांना पण ते तीर्थ म्हणून पाणी द्यायचं आहे. तर ते तीर्थ जेव्हा आपण अभिषेक केलेला असतो महादेवाचा तर ते तीर्थ आपण दुसऱ्या दिवशी द्यायचं आहे सगळ्यांना, त्या दिवशी द्यायचं नाही आहे. जेव्हा आपल्याला म्हणजे 26 तारखे उद्या आहे तर परवा दिवशी 27 तारीख, तर 27 तारखेला आपल्याला ते तीर्थ सगळ्या घरामध्ये सगळ्या व्यक्तींना द्यायचं आहे. आणि ते तीर्थ नंतर आपल्याला एका कुंडीत टाकायचं आहे. आणि खरंच तुम्ही ते तीर्थ दिल्याने खरंच आपल्याला जे काही आजारपण आहे तर ते निघून जातं आणि आपले जी मुलं चिडचिडपणा करतात, हट्टी असतात तर ते पण दूर होतं. तर प्रत्येक आपल्या आईने आपल्या मुलासाठी हे नक्कीच करा. तुम्हाला ह्या पहिल्या व्हिडिओमध्ये महाशिवरात्रीचं तुम्हाला महत्त्व सांगितलं आहे आणि कोणते मंत्र जप ते पण करायचं सांगितलं आहे, तर ते नक्की करा. खरंच खूप जास्तीत जास्त जेवढी शक्य होईल तेवढी सेवा करा. उद्याचा जी दिवस आहे तो तुम्ही सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी पूजा केली तरी चालते. तर तुमच्या सोयीनुसार जर तू कोणी ऑफिसला जात असेल तर त्यांनी नक्कीच सकाळी किंवा संध्याकाळी करा, कारण खूप प्रभावी सेवा आहे आणि खूप छान सेवा करा. तर इथे बघू शकता माझे सगळे देवांचे भांडे सगळे घासून झाले. तर इथे गळती पण घासलेले आहे. तर हे गळती तुम्हाला देवाच्या दुकानात नक्की जिथे देवाचं सामान भेटतं तिथे नक्की भेटेल. ते रुद्राभिषेक करताना खूप सोपं जातं, कारण जेणेकरून आपल्याला सारखं पाणी महादेवावर न टाकता आपल्याला गळती लावली तर ते नक्की सोयीस्कर होतं आणि आपल्याला मंत्र जाप करता येतं. तर तिथे मी चंदन घेतलेलं आहे, गंगाजल घेतलेलं आहे, आपल्याला भस्म घ्यायचं आहे, चंदन घ्यायचं आहे आणि रुद्रमाळा घ्यायचा आहे. तर इथे जेणेकरून बेल फूल नाही आहे माझ्याकडे, तर ते बेल फूल आणायचं आहे. बाकीचं सगळं सामान आणायचं आहे, म्हणजे आपल्याला केळी, ॲपल म्हणजे सफरचंद ठेवायचं आहे देवासमोर आणि ह्या गोष्टी सगळ्या आणायला जायचे आहे. तर I hope मी पूर्वतयारी केलेली आहे. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ तर नक्की कमेंट करून सांगा आणि पूर्वतयारी कोण कोण करतं तर नक्की कमेंट करून सांगा. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि उद्या महाशिवरात्रीची तयारी नक्कीच करा आणि छान पूजा करा
आणि उद्याचा महाशिवरात्रीचा व्हिडिओ बघायला विसरू नका.